आजपर्यंत सरदार वल्लभभाई पटेल, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, पंडित गोविंद वल्लभ पंत या दिग्गजांनी देशाच्या गृहमंत्रीपदाची प्रतिष्ठा वाढवली. तसंच बाबूभाई म्हणून गुजरातचे कर्तबगार, प्रामाणिक आणि स्वच्छ मुख्यमंत्री होते. माधवराव सोळंकी आणि चिमणभाई पटेल यांनी उत्तम प्रशासक म्हणून काम केलं. मात्र यापैकी कोणालाही कधीही त्यांच्या राज्यातून तडीपार करण्यात आलं नव्हतं, असा पलटवार शरद पवारांनी काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या तडीपारबद्दल पुन्हा एकदा भाष्य केलं गेलं. Amit Shah यांना का तडीपार करण्यात आलं होतं, त्यांच्यावर अशी कुठली केस होती, हे सगळे प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा समोर आले. Amit Shah खरंच कुठल्या केसच्या अंतर्गत तडीपार होते, त्यावेळी कुठली परिस्थिती होती, शरद पवारांनी जी Amit Shah यांच्यावर तडीपारीचा आरोप केलाय तो कितपत योग्य आहे, हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Shirdi इथं झालेल्या भाजपाच्या अधिवेशनात गृहमंत्री Amit Shah यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर कठोर शब्दात टीका केली. महाराष्ट्रातल्या जनतेनंच शरद पवारांच्या विश्वासघातकी राजकारणाला या निकालातून मूठमाती दिली असं ते म्हणाले आणि शरद पवार आणि विश्वासघात हे किती जवळचं समीकरण आहे हे शहा यांनी समजून सांगितलं. त्यानंतर काल म्हणजे मंगळवारी शरद पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी Amit Shah यांना तडीपार म्हटलं आणि पुन्हा एकदा Amit Shah यांच्या तडीपारचा विषय राजकारणात चर्चेला आला. देशाचे गृहमंत्री ते तडीपार अशी टीका अनेकदा विरोधी पक्षातले अनेक नेते करतात. मात्र खरंच Amit Shah हे कुठल्या एका केस अंतर्गत तडीपार झाले होते का, त्याचा संदर्भ नेमका काय आहे यावर मात्र तितकंसं भाष्य होताना दिसत नाही. तर शरद पवार म्हणाले ते बरोबर आहे, Amit Shah काही काळासाठी तडीपार होते, पण ती केस काय होती ते समजून घेऊयात. तर सोहराबुद्दीन नावाचा स्मगलर दहशतवादी हा गुजरात पोलिसांकडून एन्काउंटरमध्ये मारला गेला. या प्रकरणाबाबत मग केस झाली. त्यावेळी Amit Shah हे गुजरातचे गृहराज्यमंत्री होते आणि त्यावेळी पोलिसांसोबत Amit Shah यांनाही आरोपी केलं गेलं. Amit Shah यांच्या सांगण्यावरूनच एन्काउंटर केला असा आरोप त्यांच्यावर झाला. इस्लामी दहशतवाद्यांसाठी एखाद्या गृहमंत्र्याला टार्गेट करणं ही त्यावेळी कदाचित पहिलीच देशातली केस असेल, मात्र तसं झालं होतं. पुढे मग न्यायालयीन कामकाज सुरू झालं. Amit Shah त्या केसमध्ये आरोपी होते आणि त्यावेळी ते उच्च पदावर काम करत होते, त्यामुळे त्या केसवर त्यांचा प्रभाव राहील असं न्यायालयाला वाटलं आणि तो प्रभाव पडू नये, न्यायालयाचं कामकाज निरपेक्षपणे व्हावं, केस निरपेक्षपणे लढली जावी यासाठी न्यायालयानं Amit Shah यांना काही सूचना केल्या आणि त्या सूचनांच्या अनुषंगानं Amit Shah यांना न्यायालयाच्या क्षेत्राबाहेर आणि गुजरात बाहेर जावं लागलं. ती एक रुटीन प्रोसेस असते असं कायदेतज्ञ सांगतात.
या एका केससाठी Amit Shah यांना तडीपार व्हावं लागलं होतं आणि तोच संदर्भ घेऊन शरद पवार यांनी काल पत्रकार परिषदेत तडीपार गृहमंत्री असा उल्लेख केला. दरम्यान त्यानंतर त्या केसमधून Amit Shah मुक्त झाले. त्यांचा त्या केसमध्ये कुठेही दोष नसल्याचं सिद्ध झालं आणि तत्कालीन काँग्रेस सरकारनं सीबीआयचा गैरवापर केला असे ताशेरे न्यायालयानं त्यावेळी काँग्रेस सरकारवर ओढले. या एका केसखाली Amit Shah हे तडीपार झाले होते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.